शेतमजुरांना आणि समाजाच्या शेवटच्या माणसाशी संबंध आहे अशा महसुली कायद्यामध्ये काही सुधारणा आवश्यक आहे. या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जर चांगल्या सुधारणा आणल्या तर या महाराष्ट्राला आपल्याला विकासाकरता पुढे नेता येईल. छोट्या छोट्या कारणामुळे अनेक विकास प्रकल्प थांबले आहे, त्याला सुद्धा आम्ही पुढे नेणार आहोत. 86,000 झुडपी जंगलाच्या जमिनी ज्या दाखवल्या आहेत, झुडप नाही, जंगल नाही, पण जमिनीवर नोंदी आल्या आहेत. या 86,000 हेक्टर जमिनी ज्या प्रामुख्याने विदर्भातल्या आहेत, याबद्दलची सुप्रीम कोर्टमध्ये केस सुरू आहे. महाराष्ट्र सरकार म्हणून त्या ठिकाणी ज्या ज्या बाबी आम्ही करायच्या त्या पूर्ण करून लवकरच 86,000 हेक्टर जमिनी या ठिकाणी झुडपी जंगलातनं कमी होतील असाही प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि एक तलाठ्यापासून तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत, जिल्हाधिकाऱ्यापासून शासनापर्यंत ज्या ज्या बाबी सरकार म्हणून अपेक्षित आहेत त्या आम्ही पूर्ण करणार आहोत.
सर, हे जे खातं आहे, जसं तुम्ही आता सांगितलं की विदर्भातल्या जास्तीत जास्त जावे म्हणूनच तुमच्यावर ही जबाबदारी देण्यात आली का? येत्या 5 वर्षामध्ये तुम्ही दोघं मिळून सातत्याने एक वाक्य पुन्हा पुन्हा बोललं जात आहे की गडचिरोली हे येत्या काळामध्ये महाराष्ट्राचं आर्थिक केंद्र बनणार आहे.
नाही, खरंच आहे की विदर्भ असो की मराठवाडा असो की महाराष्ट्र असो, पण विदर्भातल्या झुडपी जंगल जमिनीमुळं मोठ्या प्रमाणावर विकास प्रकल्प थांबले आहेत. साधं स्मशानभूमी सुद्धा बांधता येत नाही गावात. सर्व जमिनी झुडपी जंगलात लावून झुडपी जंगलामध्ये नोंदी आल्यामुळं मोठ्या प्रमाणावर विकासाच्या कामाला थोडे थांबलेले आहेत. मला विश्वास आहे की पुढच्या 2-3 महिन्यामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आमची पूर्ण बाजू मांडून या जमिनी सोडू. आणि अनेक प्रकल्प आहेत त्या ठिकाणी, मुद्रांक शुल्काचे प्रश्न आहेत, जमाबंदी आयुक्ताकडे प्रश्न आहेत, शेतीच्या जमिनी मोजण्याबद्दलचे प्रश्न आहेत, रेतीबद्दलच्या सुलभ पॉलिसी. आज सुलभ पॉलिसी जी आहे ती देशामधली कुठली पॉलिसी आहे ज्यातनं जनतेला रेती मिळेल, रेती माफिया बंद होतील, रेतीची माफियागिरी बंद होईल, याकरता सरकार विशेष लक्ष टाकणार आहे. म्हणजे माफियागिरीच राहणार नाही महाराष्ट्रामध्ये, यासाठी महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही विशेष प्रयत्न करणार आहोत.
महसुली कायद्यांची फार किंवा कागदपत्रांची फार अडचण असते, त्याच्या सुलभीकरणासाठी, कारण लोकांना अगदी शासनाशी पहिला संबंध म्हणजे महसूल विभागाशीच लोकांचा येतो.
नाही, मी ठरवलं आहे, माननीय देवेंद्रजींशी माझं बोलणं झालं, माननीय मुख्यमंत्री मोदी यांशी, देशामध्ये काय काय सुलभीकरण झालं, आणि त्यामधलं सर्वात सुलभीकरण काय आहे म्हणजे जनतेला घरी बसून त्यांचे संपूर्ण डॉक्युमेंट त्याला ऑनलाईन काढता येतील. तहसील कार्यालयातल्या, तलाठी कार्यालयातल्या फेरफाट्या ह्या जनतेला होणार नाही. आणि लवकरच एक आमूलाग्र बदल आणि जो देशामधल्या इतर राज्यांनी काय काय कुठे कुठे पूर्व उदाहरण आहेत हे मी त्या ठिकाणी प्रामुख्याने बघणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर रिलीफ या महाराष्ट्राच्या जनतेला मिळेल. महसुली खात्यामध्ये या ठिकाणी महसुली खात्यामुळे कुणाला त्रास होतो आहे हे काही मी बघू शकणार नाही. निश्चितपणे यातनं तुम्हाला काहीतरी बदल झालेला दिसेल, एक सकारात्मक बदल झालेले दिसतील.
राहुल गांधी उद्या
पहिल्यांदाच ऍक्च्युली जलसंपदा विभागाचे दोन विभाग करण्यात आलेले आहे.
दोन विभाग करणार.
ते का करण्यात आले, त्याच्या मागचं काही कारण कळू शकेल का?
नाही, खरं तर महत्वाचं असं असतं की जेव्हा अलायन्स सरकार असतं, महायुतीचं सरकार असतं, तेव्हा जे खाते वाटप होतं त्या खाते वाटपामध्ये शिवसेनेला खाते गेले, राष्ट्रवादीला खाते आले. आमच्याकडे जे खाते आले त्यामध्ये आमचे 16 मंत्री आहेत. त्या ठिकाणी आमच्याकडे जे खाते आहेत त्यामुळे आम्ही त्यातलं विभाजन केलं आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्वांनाच न्याय मिळावा आणि एका विभागाला 2 मंत्री असल्यावर अजून जास्त पद्धतीने तो विभाग पुढे जातो असंही कारण आहे. पण जलसंपदा विभागामध्ये प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि इकडे आपला मुंबईकडला भाग, या सर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणावर 2 भागात आता हे केल्यामुळं त्याचं सुलभीकरण होईल. पण एक गोष्ट खरी आहे की खाते हे बऱ्यापैकी कमी त्या ठिकाणी असल्यामुळं आणि सारखं त्या ठिकाणी वाटप झाल्यामुळं काही प्रश्न आमच्या समोर आहे, काही प्रश्न शिवसेनेसमोर आहे, काही राष्ट्रवादी समोर आहे आणि त्यामुळे 3 पक्षाच्या सरकारमध्ये थोडं कमी जास्त करावं लागलं, म्हणून या ठिकाणी तुम्हाला काही खात्याचं विभाजन दिसत आहे.
पालकमंत्री पदावरून काही वाद काही जिल्ह्यामध्ये निर्माण होऊ शकतो, त्या पद्धतीनं मागणी सुद्धा थेट आता पालकमंत्री पदाची केली जाते. भरत गोगावलेंनी म्हटलं की बा रायगडचा पालकमंत्री मीच होणार, तिकडे संजय शिरसाट सुद्धा म्हणतायत. तसा काही वाद पालकमंत्री पदावर?
12 जिल्हे असे आहे की जिथे मंत्री झालेले नाही. 12 जिल्हे.
नाही, 12 जिल्ह्यात मंत्री नाही आहे, कारण आता शेवटी मी सांगितलं महायुतीच्या सरकारमध्ये थोडंसं होत असणार, पण आम्ही आता जसं खाते वाटपाचा आमचा त्या ठिकाणी योग्य पद्धतीने पार पाडलं, आम्ही सर्व समजदार आहोत. एकनाथजी, अजितदादा, माननीय मुख्यमंत्री आम्ही बसू आणि कुठेही पालकमंत्री पदाबद्दल कुठलेही वाद तयार होणार नाही याची काळजी निश्चितपणे आम्ही घेऊ आणि यामधून आपल्याला उत्कृष्ट पद्धतीने पालकमंत्री पदाची वाटप झालेलं दिसेल.
राहुल गांधी उद्या परभणी दौऱ्यावर आहेत, तर त्या ठिकाणी त्या कुटुंबांची भेट घेणार आहेत.
असं आहे की वारंवार माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये 14 कोटी जनतेला आश्वासित केलं आणि परभणीच्या घटनेमध्ये जे आरोपी आहे तो मनोरुग्ण आहे, त्याला पोलिसांनी तात्काळ अटक केली. पण आता यांना राजकारण करायचं आहे, राजकारणाकरता या ठिकाणी पहिल्यापासनं संविधानाचा त्या ठिकाणी मुद्दा घेऊन यांनी लोकसभेत राजकारण केलं, आताही राजकारण करताय. खरं तर त्या ठिकाणची घटना दुर्दैवी आहे, पण शासनानं ज्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी दखल घेतली आहे, सारं त्या ठिकाणी करत असताना केवळ राजकारणाकरता हा दौरा आहे. खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांच्याबद्दल आणि संविधानाबद्दलचा खरा राग तर या ठिकाणी म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजींना हरवण्याचं पाप काँग्रेस पार्टीने केलं. ते त्या ठिकाणी राजकारणातून त्यांचं आयुष्य राहू नये याचे षडयंत्र काँग्रेस पार्टीने केलं. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला त्या ठिकाणी बाबासाहेबांनी जो अधिकार दिला तो अधिकार जो देत असताना अनेक अडथळे काँग्रेस पार्टीने तयार केले. काँग्रेस पार्टीने ते सभागृहात, बाबासाहेब सभागृहात येणार नाही याची त्या ठिकाणी तयारी केली. बाबासाहेबांचं संविधान हे त्या ठिकाणी तोडण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं. आणि काँग्रेस पार्टीचा आणि राहुल गांधीचा उद्याचा दौरा म्हणजे नौटंकी आहे. खरं तर अशा नौटंक्या करू नये, समाजाला न्याय देण्याकरता जास्तीत जास्त विधायक काय कार्य केलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे त्या ठिकाणी दौरे करून, अशा पद्धतीचे त्या ठिकाणी नौटंक्या करून काही महाराष्ट्राचं त्या ठिकाणी समाज हा त्यांना साथ देणार नाही. आम्ही सर्व मागासवर्गीय समाज, 18 पगड जाती, ओबीसी समाज आणि त्या ठिकाणी बौद्ध समाज असेल, हा सर्व समाज एकत्र आहोत. गुन्हा गोविंदा नांदतो आहे. एखाद्या घटनेतनं त्या ठिकाणच्या दुर्दैवी घटनेतनं त्या ठिकाणी थोडं त्या ठिकाणी वातावरण दूषित झालं आहे, पण निश्चितपणे आमचं सरकार त्या ठिकाणी काम करत आहे. आता हे नौटंकी करताय. काल परवा ईव्हीएम पण ती नौटंकी केली. आता बाबासाहेबांचं संविधान त्या ठिकाणी त्या घटनेवरनं ते राजकारण करतायत. मला वाटतं या राजकारणाला कोणी बळी पडणार नाही.
काल शरद पवार साहेब गेले होते भेटायला परभणीच्या कुटुंबाला, स्वतः सोफ्यावर बसले आणि पीडित कुटुंबाला मात्र जमिनीवर बसवलं. यावरून आता नवीन एक वाद निर्माण होतोय की यांना दलितांशी काही घेणं देणं नाहीये, हे केवळ राजकारण करतात.
नाही, मला असं वाटतं शरद पवार साहेबांची काही त्यांच्या वयाच्या हिशोबानं किंवा त्यांचं जे काही 85 वर्ष वय आहे त्यामुळं एखाद्या वेळी त्यांची वैद्यकीय परिस्थिती किंवा त्यांची तब्येत ठीक नसेल म्हणून ते सोफ्यावर बसले असतील. यामध्ये काही फार टीका टिप्पणीचा वेळ
नाही, पण कुटुंबाला खाली बसवले, त्या कुटुंबाला.
नाही. कुटुंबानेही वर बसायला पाहिजे होतं, पण तेव्हा काय तिथल्या आयोजकांनी काय केलं मला माहिती नाही, पण त्यावर बोलणं.